आज मी हरभऱ्याची भाजी करते वाल्या हरभऱ्याच्या पानांची. आता ही धुवून घेतली चांगले 2-3 पाण्याने मी. आता कढई तापत ठेवले, आता फोडणी देऊन घेते. हे भाजीला कांदा बिंदा काही घालायचं नाही, लसूण मिरची इतकंच आणि जिरं मोहरी काय एवढंच घालायचं. आता हे मी 2-3 मिरच्या कापून घेतल्या, अशा बारीक चिरून घेतल्या. हे तिखट नाही आहे मिरच्या. आणि ह्या शेंगदाण्याचा 2-3 चमचे कूट घेतला आणि हा लसूण आबडधोबड असं अर्धा लसूण मी बारीक करून घेतला आबडधोबड. आता कढई तापत ठेवली, तेल ओतते आणि फोडणीला देते. तेल ओतते कढईमध्ये. आणि ही थंडीच्या दिवसातच भाजी हरभऱ्याची पाल्याची भाजी चांगली लागते खायला आणि असती पण. आता एक तेल तापू दे, मग तेल तापले, आता जिरं टाकते. आता लसूण, लसूण टाकायचं पहिला, मिरची, एवढी सोपी भाजी आहे साधी आणि लगेच पटकन होती. आणि ही भाजी खावावी थंडीच्या दिवसात, चांगली असती. मीठ 1.5 चमचा. आता कांदा मिरची सॉरी लसूण मिरची परातली. आता भाजी टाकते, जराशी हिंग चिमूटभर. झाली परतला ते भाजी. झाकण ठेवते, झाकण ठेवायचं. झाकण काढते आता. असं पाणी सुटतं त्याला, अशी अशी हलवायची. असं पाणी सुटलं की आटतं पाणी ते. ही भाजी चांगली असते. आता दाण्याचा कूट टाकते. असं परत झाकण ठेवायचं त्याच्यावर. झाकण काढते. झाली आता भाजी. आणि झाली आता अशी हरभऱ्याच्या पानाची भाजी. अशी भाजी मस्त अगदी भारी, भाकरीसोबत चपातीसोबत चांगली लागते. ही माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही पण अशी करा. 2 मिनटं शिजू दे. झाली आता गॅस बंद करते. बंद करते. चांगली शिजली पण चांगली अगदी. बंद करते गॅस. झाली. तर भरून घेते. गरम गरम भाजी भाकरी अगदी मस्त लागते, चांगली लागते आणि चांगली लागते अगदी अशी भाजी. झाली भाजी हरभऱ्याच्या पानांची. ती मस्त भारी झाली, चांगली अगदी. तुम्ही पण अशी करा. कशी झाली सांगा मला.